पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कुठे पाहून मराठी बोलतात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापुरात काय बोलणार याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले होते यापूर्वी दोन हजार एकोणीस मध्ये आल्यानंतर त्यांनी मराठी कन्नड आणि तेलुगू भाषेत सुरुवात करून सोलापूरकरांमध्ये उत्साह संचारला होता त्यामुळे यावेळी काय बोलणार याकडेही सोलापूरकरांचे लक्ष होते यावेळी त्यांनी श्री विठ्ठल श्री सिद्धेश्वर महाराज यांना नमन केले मराठी बोलताच उपस्थित म्हणून एकच टाळ्यांचा कडकडाट झाला दरम्यान मोदी हे आपल्या भाषणे मराठी कसे बोलतात यावर अनेक जण विचार करतात परंतु ज्या ठिकाणी पंतप्रधान मोदी यांचा कार्यक्रम आहे त्यांचं त्यांच्या भाषण करण्याचे माईक पूर्णपणे एका बाजूला असते आणि इतर जे नेते भाषण करतात त्यांची माहिती एका बाजूला मोदी यांच्या माईकच्या समोर दोन टेलिप्रॉन्टर असतात त्यांना जे काही मराठी बोलायचे आहे ते त्या टेलिफोनवर दिसते ते ते वाचतात आणि एकदा डावीकडील टेलिक्रॉउटरमध्ये बघतात नंतर उजवीकडील टेलिक्रॉन्टरमध्ये बघून बोलतात त्यामुळे त्यांना वाचून बोलायला सोपे जाते नमस्कार पंढरपूरच्या विठ्ठल आणि सिद्धेश्वर महाराज यांना भी नमस्कार करीत आहे आपले जीवन सुखाने भरून राहो हीच राम प्रभूची इच्छा आहे मोदीची गारंटी म्हणजे गारंटी पूर्ण होण्याची संपूर्ण गारंटी सत्यदर्शन न्यूजला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा करा